मुख्य आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे जी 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 एक लक्षात घ्या ह्याच्यावरती रोज प्रश्न विचारणं आता थांबवलं हो पाहिजे हे प्रकरण आता पोलिसांच्या तपासामध्ये आहे आणि न्याय प्रविष्ट होईल ज्या दिवशी आपल्याला असं वाटेल की पोलिसांचा तपास योग्य दिशेने जात नाही त्या दिवशी प्रश्न विचारले विचार पाहिजे पोलिसांवरती जनतेचा दबाव आहे विरोधी पक्षाचा दबाव आहे पोलिसांनी किंवा सीआयडीनं आतापर्यंत केलेली कारवाई मला असं वाटतं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे रोज उठून नवा प्रश्न विचारायचा पोलीस तपासामध्ये बाधा येईल असं आता काही दिवस करू नये जर प्रकरण आपल्याला हे योग्य दिशेने न्यायचं असेल गुन्हेगारांना खऱ्या गुन्हेगारांपर्यंत पोचायचं असेल तर मला असं वाटतं की बीडमध्ये आता सुरेश धस पुरेसे सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे घ साहेब आमचे जे काही बोलत आहेत ते आशीर्वाद आशीर्वादाशिवाय बोलणार नाहीत पण जे काही त्यांचं चाललेलं आहे याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांना सुद्धा बीडमधला हा दहशतवाद बंदुकीचं राज्य मोडून काढायचं आहे ज्या दिवशी मला वाटेल आम्हाला असं वाटेल की आज काहीतरी पडद्यामागे वेगळं घडतंय त्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा या प्रश्नाला वाचा पण किंवा परभणी या विरोधी पक्षातले सगळे नेते त्या ठिकाणी गेले भूमिका मांडल्या पण एवढे दिवस हे घडतं आहे उद्धव ठाकरे भूमिका मांडणं म्हणजे काय असत तुम्ही जे म्हणताय तिथे जाऊन भूमिका मांडणं राजकारण करणं यापेक्षा तपासाच्या संदर्भात प्रश्न निर्माण करणं जे आम्ही करत राहिलो या राजधानीमध्ये बसून ते महत्वाचं आहे मोर्चाला जाणं तिथे जाऊन पत्रकार परिषद घेणं हा तपासामध्ये विस्कळीतपणा आणणं या गोष्टी अशा प्रकरणात टाळायला पाहिजे परभणीतले सूर्यवंशी आणि बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या दुःखदायक त्यांच्या कुटुंबावर डोंगर कोसळलेला आहे आणि नक्कीच उद्धव ठाकरे लवकरच त्यांच्या कुटुंबांना जाऊन भेटणार आहेत राजकारण करण्यासाठी नाही दोघांच्याही कुटुंबांना जाऊन भेटतील आम्ही वाट पाहत होतो पोलीस काय कारवाई करतायत आरोपींना अटक होते की हळूहळू सगळे आरोपी अटकेत जातील हे जेव्हा होईल तेव्हा आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनाला जाऊ राजकारणाला ना जाणार नाही शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे आता हँडीमध्ये मध्ये लागले असं आशिष देशमुख म्हणतात कोण आशिष देशमुख कुठल्या पक्षात आहेत ते सध्या आधी कुठल्या पक्षात होते ज्यांनी चार पक्ष बदललेले आहेत त्यांनी अशा विषयावर चर्चा करू नये अशी देशमुख यांना आम्ही चांगलं ओळखतो तरुण नेते आहेत पण ज्यांचं संपूर्ण राजकारण पक्षांतर करण्यात गेलेलं आहे त्यांनी या विषयावर न बोललेलं बरं काल या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझा असा मी असं म्हणतोय भविष्यामध्ये जरी आज सत्ता असली मोदी आणि शहची तरी एनडीएच्या कशा चिरफळा उडतायत ते पहा काल ज्या प्रकारे सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक तुम्ही केलं सामना संपादकीतून के त्यांच्या गडचिरोली हो दौऱ्याचं फडणवीस यांकडून ही प्रतिक्रिया व्यक्त झाली आहे त्यांनी आभार मानले धन्यवाद असं म्हटलं चांगला सामना वाचतायत सामना वाचतायत सामना वाचणं ही एक सुंदर सवय आहे आणि जे सामना वाचतात मग सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असतील त्यांचं भविष्य उज्ज्वल असतं सामना हा सगळ्यांचा आहे मराठानंतर सामना या महाराष्ट्राची भूमिका मांडण्यासाठी निर्माण झाला सत्य आणि असत्य काय आहे या भूमिका सामना घेत असतं सा। देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलं आम्ही त्यांचं कौतुक बीडच्या संदर्भात आम्ही त्यांच्यावर टीका केली त्यानंतर त्या, नंतर त्या, नंतर त्या टीकेचा योग्य उपयोग झाला आणि त्यांनी बीडच्या बाबतीत सुद्धा काही चांगली पावलं टाकली सरकार जे असतं मुख्यमंत्री असतो हा एका पक्षाचा नसतो हे लक्षात घ्या तो राज्याचा असतो राज्याच्या हितावर जर कोणी चांगलं काम करत असेल मंत्री असतील मुख्यमंत्री असतील तर नक्कीच आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे हे काय व्यक्तिगत उणी दुणी काढण्याचं व्यासपीठ नाही आहे मुख्यमंत्र्यांनी पक्षविरहित जर सत्ता राबवली तर काय नाही महाराष्ट्र त्यांचं कौतुक करणं पण मागच्या अडीच तीन वर्षामध्ये त्यांची पावलं ही चुकीच्या दिशेनं पडली आणि त्यांना चुकीच्या लोकांच्या कुंडाळ्यात ते अडकले त्याचा परिणाम महाराष्ट्राला आणि आपल्या राज्यव्यवस्थेला आणि राजकारणाला भोगावे